TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
पुणे शहरात दररोज गोळीबाराच्या घटना घडत आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यातील सर्व गुन्हेगारांना, गुंडांना पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये एकत्र बोलावून पुणे पोलीस आयुक्तांनी सर्वांना सज्जड दम दिला होता. मात्र तरी देखील गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे रील्स इंस्टाग्रामवर व्हायरल होताना दिसत आहेत. यातच भरीस भर म्हणून पुण्यात दररोज गोळीबार सुरूच आहे. या दररोजच्या गोळीबारामुळे समस्त पुणेकर नागरिक, युवक, महिला भयभीत झालेले असताना एकट्या पार्थ पवारांना Y+ दर्जाची सुरक्षा देण्याचं सरकारचं प्रयोजन काय आहे, असा संतप्त सवाल रुग्ण हक्क परिषदेचे अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. पोलिसांकडे मनुष्यबळ कमी असताना पार्थ पवारांसारख्या कर्तृत्वहीन व्यक्तीला सुरक्षा प्रदान करून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस पुणेकरांची थट्टा करतायत, असेही परिषदेचे अध्यक्ष उमेश चव्हाण म्हणाले. ड्रग्ज, अंमली पदार्थ, रात्रभर चालणारी दारू विक्री, दररोज अनेक नागरिकांना लाखो रुपयांचा गंडा घालणारे, फसवणारे गुन्हेगार, गाड्या फोडणारे, कोयता काढणारे, खंडण्या मागणाऱ्या गुन्हेगारांना पकडताना पोलिसांना मनुष्यबळ आधीच कमी पडत आहे. यामध्ये केवळ अजित पवारांचा मुलगा म्हणून जर पार्थ पवारांना सुरक्षा दिली जात असेल तर सर्वसामान्य नागरिकांचा पोलिसांवर असणारा विश्वास उडेल, अशी भीती रुग्ण हक्क परिषदेचे अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. दर्जेदार, सुप्रसिद्ध, अतिमहत्त्वाच्या व्यक्तीच्या सानिध्यात कर्तव्य बजावताना पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनाही समाधान वाटते. मात्र अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांच्या सुरक्षा ताफ्यात कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांना आपण केव्हा कुठे इतकं पाप केलं आणि कुठली नोकरी करतोय असं वाटल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रात माजी खासदार प्रकाश आंबेडकर, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव, शेतकऱ्यांचे नेते राजू शेट्टी यांच्यासह अनेक विचारवंत, साहित्यिक, पत्रकार संरक्षण नाकारतात किंवा सुरक्षा मागत सुद्धा नाहीत. अशावेळी पार्थ पवारांच्या सुरक्षेवर होणारा खर्च अजित पवारांनी स्वतःच्या खिशातून द्यावा, असंही उमेश चव्हाण म्हणाले. पार्थ पवारांनी सामाजिक कार्यात अधिक योगदान द्यावं, जनतेची खऱ्या अर्थानं सेवा करावी, सुरक्षा प्राप्त करण्याइतकं मोठं व्यक्ती झाल्यानंतर सुरक्षा व्यवस्थेची मागणी करावी, तुर्तास स्वतःहूनच ही मिळणारी सुरक्षा नाकारावी, यातच पार्थ पवारांचं शहाणपण दिसून येईल, असंही उमेश चव्हाण म्हणाले. प्रतिनिधी सिद्धार्थ भालेराव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.